नुकत्याच अमेरिका येथे पार पडलेल्या वर्ल्ड पोलीस या गेममध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील आपण जर पाहिलं तर वैजापूर पोलीस ठाण्याचे Head Constable Ravindra Salve यांची निवड करण्यात आली होती आणि निवड झाल्याच्या नंतर त्यांनी चक्क त्या ठिकाणी जर पाहिलं तर आपण 83 किलो या वजनी गटातून जर पाहिलं तर त्यांनी सुवर्णपदक पटकावलेलं आहे. देशाची नव्हे, Maharashtra ची नव्हे तर देशाची मान त्यांनी उंचावण्याचं काम केलेलं आहे. तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर देशाचे पंतप्रधान जे आहेत त्यांनी मन की बातमध्ये त्याचं कौतुक केलेलं आहे. अमित शहा यांच्याकडनं कौतुक करण्यात आलेलं आहे आणि पोलीस अधिकाऱ्यांकडून सुद्धा त्यांचं कौतुक करण्यात आलेलं आहे. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय आपण जर पाहिला तर पोलीस आपली ड्युटी बजावत हा एवढी मोठी कामगिरी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. स्वतः आपल्यासोबत Ravindra Salve आहेत. नेमकं हा गेम काय आहे, नेमकं हे गेम कोण खेळू शकतं, नेमकं ही तयारी तुम्ही कशी केली?
नमस्कार, मी Head Constable Ravindra Salve, नेमणूक छत्रपती संभाजीनगर वैजापूर पोलीस ठाणे. हा गेम पॉवर लिफ्टिंगचा गेम आहे. मागील 7 वर्षापासून मी या गेममध्ये कंटिन्यू सराव करत आहे. माझी ड्युटी जी आहे 9च्या नंतर माझी ड्युटी सुरू होते. मी सकाळी 4 वाजता उठून 5 वाजता जिममध्ये जाऊन 5 ते 8:30 वाजेपर्यंत माझा मी सराव नेहमी करत आलेलो आहे. आणि हा जो गेम आहे आत्तापर्यंत आपल्या Maharashtra मध्ये आणि मराठवाड्यामध्ये ह्या गेमची लोकांना जास्त माहिती नाही आहे. आणि या गेमची आवड मी ज्या वेळेला ऑलिम्पिकमध्ये जेव्हा हा गेम बघितला त्यावेळेस मला ह्या गेमची आवड माझ्यामध्ये ती निर्माण झालेली होती. आणि ह्या गेमला पुढे जाण्यासाठी आमचे पोलीस अधीक्षक साहेब, आमचे IG साहेब, आमचे पोलीस अधीक्षक साहेब, आमच्या ॲडिशनल मॅडम साहेब आणि आमचे होम साहेब, SDPO साहेब यांनी मला ह्या गेमसाठी भरपूर मदत केलेली आहे. तसेच अमेरिकेमध्ये ज्यावेळेस आमचे मॅचेसला आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो तर अमेरिका येथे ज्या सुविधा आम्हाला उपलब्ध झाल्या त्या सुविधा माननीय पंतप्रधान मोदीजी, अमित शहाजी आणि आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी खूप चांगल्या सुविधा उपलब्ध झाल्या होत्या.
नक्कीच या ठिकाणी जर पाहिलं आपण तर उपलब्ध झालेले आहे. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय हाच आहे, कारण की पोलिसांची ड्युटी म्हटलं तर बंदोबस्त आहे, अनेक ठिकाणी बंदोबस्त द्यावा लागतं आणि कायद्याप्रमाणे जर पाहिलं तर एखादा बंदोबस्त लावला 3 तास अगोदर जावं लागतं. मग ह्या सगळ्या एवढ्या धावपळीत तुम्ही हा सराव तुम्ही कसा केला आणि तुम्हाला हे कळल्याच्या नंतर तुमच्या तो हावभाव काय होता आणि तयारी कशी केली तुम्ही नेमकं?
नक्कीच आमचे बंदोबस्त नेहमी खूप धावपळीचे असतात, खूप महत्त्वाचे असतात आणि त्या ठिकाणी आम्हाला हजरही राहावं लागतं. त्या ठिकाणी आम्हाला आमचा बंदोबस्त बिलकुल पण टाळता येत नाही. पण जो माझा स्वतःचा वेळ आहे, माझ्या नोकरीच्या व्यतिरिक्त जो वेळ मला मिळतो, भले तो सकाळचा 4 वाजेचा असो, रात्री 11च्या नंतरचा असो या दुपारी असो, जसा मला वेळ मिळेल त्या वेळेमध्ये मी माझ्या सहकाऱ्यांसोबत माझ्या जिममध्ये जाऊन मी नेहमी सराव करत होतो.
ठीक आहे, तुम्ही त्या ठिकाणी जर पाहिलं आपण तर देशाचे मोठ्या प्रमाणात किती देश त्या ठिकाणी आलेले होते आणि खूप खूप मोठं संकट होतं, कारण की इतक्या दूर जाणं, एवढा मोठा प्रवास करणं आणि त्या ठिकाणाहून म्हणजे आपल्या भारतातला माणूस त्या ठिकाणी जाणं, सगळं म्हणजे जेवण वगैरे सगळंच वेगळं असतं. पण त्या ठिकाणी तुम्ही कसं स्वतःला हे कॅरी केलं आणि नेमकं त्या ठिकाणचं संकट कसं होतं?
पूर्ण जगामधून 71पेक्षा अधिक देशाचे पोलीस अधिकारी, अंमलदार व फायर मधील पोलीस अधिकारी व अंमलदार अमेरिकेमध्ये वर्ल्ड पोलीस फायर गेममध्ये सहभागी झालेले होते. नक्कीच खूप खूप मोठं कॉम्पिटिशन होतं आणि आव्हानही खूप मोठं होतं. त्यावेळेला ज्या वेळेला आम्ही तिथे पोहोचलो, पोहोचल्याच्या नंतर मनात कधीच असं वाटलं नाही की आपण इथपर्यंत म्हणजे इथून पदक घेऊन जाऊ शकतो. पण एक जिद्द होती. 7 वर्षापासून लगातार जो सराव चालू होता त्या सरावाच्या बेसवरती ज्यावेळेस तिथं एंट्री केली, एंट्री केल्याच्या नंतर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो होता अमेरिकेमध्ये पोहोचल्याच्या नंतर जेवणाचा प्रॉब्लेम होता, आमचा डाएटचा प्रॉब्लेम होता. आणि आपल्या इथले डाएट आणि म्हणजे त्या ठिकाणचं डाएट याच्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक होता. ते आपल्याला नक्कीच बिलकुल पण म्हणजे ते सूट करत नाही आणि आपल्या इथले जेवण आणि तिथले जेवण याच्यामध्ये खूप खूप अंतर आहे. तर याच्यासाठी आम्ही खूप लांब लांब जाऊन जे आपले म्हणजे देशी धाबे वगैरे जे आहेत, म्हणजे तिथे आपल्या देशी धाबा म्हणून आहे, तर आम्ही त्या ठिकाणी त्याचा शोध घेऊन आम्ही त्या ठिकाणी जाऊन आमच्या डाएटचा आम्ही म्हणजे ती सोय केलेली होती.
त्यांनी सोय केली, पण मात्र सर्वात महत्त्वाचा विषय आपण जर त्या ठिकाणी पाहिला तर एवढा मोठा या ठिकाणून जाणं आणि सगळं आपण जर आतापर्यंत पाहिलं तर पोलीस खात्याचे आता अनेक सोशल माध्यमावरती जर पाहिलं, सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ जे व्हायरल होत असतात, कुठे पैसे घेण्याचे तर कुठं काय काय करण्याचे, कुठं मारहाण करण्याचे, आणि यामध्ये म्हणजे म्हणजे नेहमी पोलिसांची त्यांच्यावर जे आहे ते त्यांना वेगळ्या दृष्टिकोनानं पाहिलं जातं. मात्र हे सगळी एवढी मोठी कामगिरी, तर हे कसं वाटलं तुम्हाला ज्यावेळेस तिरंगा झेंडा तुम्ही खांद्यावर लावून ते एकदम तो क्षण कसा होता?
नक्कीच मी ह्या गोष्टीला माझी ज्यावेळेस तिथं निवड झालेली होती तर मी स्वतःचं भाग्य समजतो की मला भारताचे प्रतिनिधित्व करण्याची संधी मला मिळाली व मला ते सौभाग्य प्राप्त झालं. नक्कीच एखाद्या विदेशामध्ये जाऊन आणि अमेरिकेसारख्या देशामध्ये जाऊन आणि त्या ठिकाणी आपला भारतीय झेंडा घेऊन ज्यावेळेस आपण म्हणजे त्या ठिकाणी विक्टरी स्टँडवरती प्रथम क्रमांकाच्या विक्री स्टँडवरती जाऊन जेव्हा उभा राहतो आणि आपला झेंडा घेऊन आपण ज्यावेळेस त्या ठिकाणी ताट मानेने उभा राहतो, तर खूप अभिमान वाटतो की आम्ही विदेशात येऊन आपला भारतीय झेंडा नंबर 1च्या विक्री स्टँडवरती उभा राहून तो फडकवलेला आहे.
झेंडा फडकवला आहे, खूप तुमचं अभिनंदनच आहे, कारण की खूप कौतुकाची आणि खूप मोठी गोष्ट ही सुवर्णपदक ज्या ठिकाणी आलं. पण आता दुसरा महत्त्वाचा असा मुद्दा आहे की आपण जर पाहिलं तर हे कमी खर्च नाही, हा जाणं आणि येणं हा खूप मोठा खर्च आहे. नेमकं हा खर्च तुम्ही म्हणजे पोलीस खात्याकडनं तुम्हाला मिळाला का तुम्ही स्वखर्चाने केला की नेमकं कसं झालं, नेमकं हे ॲडजस्टमेंट कसं झालं?
हा खर्च जो आहे तो मी म्हणजे स्वतःच केलेला आहे, कारण जे आम्हाला तिथं पोहोचेपर्यंतचा जो काही मानधन आम्हाला जे पोलीस डिपार्टमेंटमधून ते मिळते, तर त्याची फाईल टाकल्याच्या नंतर थोडासा उशीर लागतो, तर त्याच्यासाठी मी तो खर्च आता म्हणजे स्वतःच केलेला आहे.
हा पूर्ण खर्च तुम्ही स्वतः केला, पण स्वतः खर्चातून तुम्ही समजा म्हणजे ही याला देशसेवा म्हणता येईल का, त्याला समजा एवढं काहीतरी करून दाखवण्याची जिद्दच म्हणता येईल?
पोलीस डिपार्टमेंटमध्ये एक मी जिद्दीनेच म्हणजे भरती झालेलो होतो आणि माझी एक लहानपणाची आणि माझ्या म्हणजे त्यावेळची भरती होण्याच्या अगोदरचे एक माझे स्वप्न होते की मी एक स्पोर्ट्समध्ये काहीतरी माझं नाव मोठं करायला पाहिजे. तर ते नाव घेऊन म्हणजे ते स्वप्न घेऊन मी कंटिन्यू माझ्या मनात एक खंत असायची की यार आपण इथपर्यंत आलो. त्यावेळेस पैशा पाण्यानं थोडं कमी होतो, तर पैसे लावू शकलो नव्हतो. पण आता डिपार्टमेंटमध्ये आल्याच्या नंतर मला जे माझी पगार वगैरे ती भेटायची, तर त्यातून माझा डाएट वगैरे आणि थोडेसे काटकसर करून पैसे वाचवून आम्ही त्याच्यामध्ये म्हणजे आतापर्यंत इथपर्यंत आलेलो आहे.
देशाचे पंतप्रधान आणि देशाचे गृह मंत्री जे आहेत अमित शहा यांच्याकडनं तुमचं कौतुक झालंय. ती कौतुक ज्यावेळेस तुमचं होत होतं त्यावेळेस ते चेहऱ्याचे हावभाव कसे, कारण की हे वैजापूरसारख्या एक तालुक्यात त्या ठिकाणी तुम्ही हेड कॉन्स्टेबल आहात, त्या ठिकाणी तुम्ही पोलीस तुमची ड्युटी बजावत आहात, पण मग अशा मग देशाच्या पंतप्रधानांकडून हे नाव लौकिक होतं तुमचं आणि त्यावेळेसचा क्वेश्चन कसा होता?
नक्कीच खूप म्हणजे त्यावेळेसचा खूप आनंदी क्षण होता आणि खूप म्हणजे म्हणजे असं एवढं शाबासकीची जी थाप आमच्या पाठीवरती पडलेली होती. आणि एक प्लेअरला एक ही गोष्ट असते की ज्या वेळेला तो देशासाठी काही ते करतो तर त्यावेळेला त्याला शाबासकी नक्कीच मिळायला पाहिजे. आणि माननीय पंतप्रधान मोदीजींनी, अमित शहाजींनी आणि आमच्या DG madam Shukla madam यांनी या बाबतीत आम्हाला खूप जास्त जे आम्हाला शाबासकी दिली त्याबाबत एवढं म्हणजे उत्साहानं ते भरून गेलेलं आहे की इथून पुढे ऑस्ट्रेलियामध्ये होणाऱ्या 2027च्या वर्ल्ड पोलीस फायर गेममध्ये मी नक्कीच पार्टिसिपेट करेल आणि भारतासाठी परत एकदा मेडल आणण्यासाठी मी प्रयत्न करेल.
Maharashtra तून किती जणांची निवड झाली होती?
Maharashtra तून बरेच लोक होते, पण फक्त 5 लोकांना त्याच्यामध्ये मेडल आलेली आहे.
5 लोकांना मेडल आले त्या एवढ्यापैकी, म्हणजे मराठवाड्यातून तुम्ही पहिले आहात.
मराठवाड्यामध्ये मी पहिला आहे.
मराठवाड्यातून पहिले आहात. मात्र एक असं देशाचे पंतप्रधान यांनी तुमचं कौतुक केले, अमित शहा यांच्याकडूनही कौतुक झाले, तुमच्या पोलीस खात्यातून काही अधिकाऱ्यांकडून कौतुक झालं आहे, मात्र एवढी मोठी कामगिरी झाली असं पण लोकप्रतिनिधी असतील, मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील किंवा जेही लोकप्रतिनिधी असतील किंवा महायुतीतले नेते असतील, यांच्याकडनं कुठं कौतुक असं काही दिसून आलेलं नाही.
नाही, आतापर्यंत तर मला कोणी बोलवलेलं नाही आणि तसं झालेलं नाही.
कुणी बोलवलंच नाही.
नाही नाही, आतापर्यंत.
एक असं देशाचे पंतप्रधान यांनी तुमचं कौतुक केले, अमित शहा यांच्याकडूनही कौतुक झाले, तुमच्या पोलीस खात्यातून काही अधिकाऱ्यांकडून कौतुक झालं आहे, मात्र एवढी मोठी कामगिरी झाली असं पण लोकप्रतिनिधी असतील, मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील किंवा जेही लोकप्रतिनिधी असतील किंवा महायुतीतले नेते असतील, यांच्याकडनं कुठं कौतुक असं काही दिसून आलेलं नाही.
नाही, आतापर्यंत तर मला कोणी बोलवलेलं नाही आणि तसं झालेलं नाही.
कुणी बोलवलंच नाही.
नाही नाही, आतापर्यंत बोलवलेलं नाही.
म्हणजे एवढी मोठी कामगिरी झाली आणि म्हणजे देशाचे पंतप्रधानांना ही गोष्ट कळते, अमित शहा यांना गोष्ट कळते, मात्र स्थानिक लोकप्रतिनिधी असतील किंवा तुमचे स्थानिक लोकप्रतिनिधी असतील किंवा देशाचे Maharashtra तील लोकप्रतिनिधी, असं यापैकी कोणीही बोलवलं नाही.
नाही नाही, आतापर्यंत तर तसं काही झालेलं नाही.
खंत वाटते?
नाही, खंत नाही, पण एक जे आहे हा जो गेम आहे पुढच्या पिढीला इथे कळावा आणि आपल्या मराठवाड्यामध्ये माझ्यासारखे इंटरनॅशनल प्लेअर ते घडावेत हीच एक इच्छा आहे. आणि हे केव्हा होईल, ज्यावेळेस माझा गेम जो आहे त्या गेमची प्रसिद्धी आपल्या मराठवाड्यामध्ये, आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये होईल आणि लहान म्हणजे जे शालेय मुलं आहेत त्यांच्यामध्ये ह्या गेमची जेव्हा माहिती त्यांना ते मिळेल तर ते नक्कीच की म्हणजे इंटरनॅशनल नॅशनलपर्यंत पोहोचतील ही मला खात्री आहे. कारण आज जसं देशामध्ये जे पंतप्रधान जे आहेत, माननीय अमित शहा जे आहेत, DG madam आहेत, यांनी जे आमचे कौतुक केले तर ते कौतुक प्रत्येक विद्यार्थ्याला ते मिळावं आणि असायला पाहिजे. तर ते प्रत्येक विद्यार्थी त्या गोष्टीसाठी नक्कीच म्हणजे प्रयत्न करेल. पण यासाठी माझा गेम जो आहे पॉवर लिफ्टिंग गेम हा प्रत्येक म्हणजे शाळेमध्ये, खेड्यापाड्यामध्ये व छत्रपती संभाजीनगरमध्ये तो मुलांपर्यंत आणि युवकापर्यंत तो पोहोचला पाहिजे.
बरं, आपण जर पाहिलं नेहमी वर्तमानपत्र असेल या ठिकाणी असेल, पोलिसांचे जे असतं या ठिकाणी तणाव खूप त्यांच्या मागं असतो. मग त्यांच्याही बातम्या येतात की तणावाखालून बाबा एवढे ह्या त्रासापायी त्यांनी हे करून घेतलं किंवा त्रासापायी फाशी लावून घेतली किंवा आत्महत्या केली. मात्र एवढा सगळा तुम्ही तणावात असताना सुद्धा तर अशा जे निराशाजनक ते पोलीस कर्मचारी जे ड्युट्या करतात हे करतात, तशांना तुमचं एक काय सांगणं असेल? कारण की ते निराशाजनक असतात, पण तुम्ही हे सगळं एवढं केलं आणि इथपर्यंत तुम्ही मजल मारली, तर तुमच्या माध्यमातून तशा पोलिसवाल्यांना काय सांगाल तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांना?
डिपार्टमेंटमध्ये नोकरी करताना नक्कीच तणाव भरपूर असतो. बंदोबस्त असतात, आमचा तपास असतो, तपासामध्ये दूर दूर जावं लागतं, आरोपींना पकडून आणावं लागतं, बऱ्याचशा गोष्टी असतात, तणाव भरपूर असतो. पण डिपार्टमेंटमध्ये असतानाही अशक्य असं काही नाही आहे की जे आपण ते करू शकत नाही. फक्त मनाने माणूस तो खूप स्ट्रॉंग असायला पाहिजे, स्वतः स्ट्रॉंग झाला पाहिजे. आपल्या पाठीमागे आपले का मुलं, आपला परिवार व आपले जे सहकारी मित्रमंडळ वगैरे जे आहेत, तर यांच्या तोंडाला बघून आपण एक म्हणजे आपल्या समाजामध्ये आपल्या आपल्या आजूबाजूला जे राहणारे जे आहेत त्यांच्यासाठी एक मोठं उदाहरण म्हणून आपण म्हणजे काम करावं. काम तर प्रत्येकाला करावं लागेल, नक्कीच आहे, पण ताणतणाव घेऊन अगर आत्महत्या वगैरे अशा ज्या गोष्टी मनामध्ये येतात, तर त्यावेळेला आपल्या आवडीचा जर एखादा खेळ असेल या एखादा इव्हेंट असेल तर तो आपण नक्कीच करायला पाहिजे, जेणेकरून आपलं मन एकच म्हणजे ताणतणावामध्ये न राहता. हे बघा, काम प्रत्येकाला आहे, प्रत्येकजण 100% करतो, पण थोडासा आपण ह्या गोष्टीला बाजूला काय ठेवून काम तर आपल्याला असंही करायचं आहे तसंही करायचं आहे, तर ते खुशी खुशी करून आपल्याला हे करणंच आहे. खुशी खुशी करून तणावामध्ये न जाता आपल्या आवडीची एखादा स्पोर्ट्स म्हणा या गाणे म्हणा या जे काही तुम्हाला आवडत असेल तर ते आपण नक्कीच करायला पाहिजे. हां, आपण नक्कीच आपल्या आवडीची गोष्ट 100% करायला पाहिजे, जेणेकरून हा जो मनामध्ये जो म्हणजे खच्चीकरणाचा जो विचार जो आलेला असतो किंवा जे आपल्याला असं वाटतं की आपण आता खूप ते निराश झालेलो आहे, तर हे जे नैराश्य आहे तर हे राहणार नाही. आणि नक्कीच पोलीस डिपार्टमेंटमध्ये प्रत्येक पोलीसवाल्यांनी कमीत कमी दररोज आपल्या स्वतःसाठी, आपल्या परिवारासाठी कमीत कमी स्वतःला 1 तास तरी एक्सरसाइजसाठी वेळ द्यायलाच हवा.
मात्र तुम्ही वेळ द्यायलाच हवा, मात्र हे तुम्ही बरोबर बोलले. मग दुसरे एक माझा एक प्रश्न आहे तुम्हाला की आपण जर पाहिलं तर ऑलिम्पिक गेममधून असतील, जे ज्यांनी जर सुवर्ण पदक आणले, त्यांनी मेडल्स आणले, तर त्यांना त्यांच्या याच्यानंतर त्यांना वेगवेगळ्या खात्यांमध्ये त्यांना नोकऱ्या मिळतात, त्यांना मोठ्या पदावर त्यांना घेतली जात आहे. मात्र तुम्ही आता स्वतः पोलीसमध्ये आहात, हे कॉन्स्टेबल आहात, कारण की याच्यामध्ये तुम्हाला काही संधी असते का, तुम्ही पुढे जाऊ शकता का, की तुम्ही असं काय असतं का की तुमचे वरिष्ठ अधिकारी जे आहेत की तुम्हाला ह्या ह्या पदावरती देऊ शकता, असं काही असतं का? कारण ही खूप मोठी कामगिरी तुमची, तुम्ही सुवर्ण पदक तुम्ही आणलेलं आहे.
नक्कीच यामध्ये आमचे काही तरतुदी आहेत, शासनाच्या ज्या ज्या तरतुदी आहेत, तर आमच्या डिपार्टमेंट मार्फतीने आमचा जो प्रस्ताव आहे तो सादर नक्कीच केला जाईल आणि जे योग्य पद असेल ते मला मिळेल अशी माझी खात्री आहे.
बरोबर, खात्री आहे. थोडक्यात मला एक शेवटचा प्रश्न माझा हाच आहे की कारण की आता तुमची इच्छा तीच आहे की काहीतरी तुम्ही प्रस्ताव पाठवला, पण महत्त्वाची गोष्ट आहे की स्थानिक लोकप्रतिनिधी असं या ठिकाणं काय जे आता तुम्ही जी पदक जी आहे तुम्ही ती पदक घेण्यात आलेली आहे, ती पदकं नेमकं कोणती आहे आणि तुमची इच्छा आता या लोकप्रतिनिधीकडून काय काय असं हे, काय असं हे व्हायला पाहिजे की काही त्यांनी हे करायला पाहिजे का म्हणून असं?
नक्कीच माझी इच्छा हीच राहील, म्हणजे जे मी पदक आणलेलं आहे वर्ल्ड पोलीस अँड ते फायरमधलं हे माझं गोल्ड मेडल आहे. हे मी पॉवर लिफ्टिंगमध्ये हे मी ते मिळवलेलं आहे. आणि हे जे आहे हे आर्म रेसलिंगमध्ये ब्रॉन्झ मेडल आहे. तर हे दोन मेडल मी माझ्या म्हणजे पूर्ण म्हणजे सराव करून आणि माझ्या अधिकाऱ्यांनी जो सपोर्ट मला जो केलेला होता, तर त्यामुळे मी हे प्राप्त करू शकलो. आणि
अजून देखील तुमच्याकडे तिथे त्या ठिकाणी आहेत.
आता नेमकंच आमच्या 28 तारखेला DG madam यांनी, पोलीस महासंचालक जे आहेत, तर यांनी हे Maharashtra पोलीस पदक हे मला प्रदान केलेलं आहे, माझा ते गौरव केलेला आहे मुंबईमध्ये बोलवून. आणि लोकप्रतिनिधीकडून माझी एकच इच्छा असेल की त्यांनी आपापल्या क्षेत्रामधील, आपापल्या परिसरामधील जे शालेय जे मुलं आहेत, कॉलेजमधले मुलं आहेत, जे युवक आहेत, स्पोर्ट्ससाठी काही ना काहीतरी नक्कीच करावे. कारण आता मी आंतरराष्ट्रीय जे खेळामध्ये जाऊन मी ज्या ज्या ठिकाणी ज्या म्हणजे मी आतापर्यंत 2 देशामध्ये जाऊन आलेलो आहे, तर मला त्या ठिकाणी एक गोष्ट अशी आढळली की प्रत्येक त्यांचं कॉलेज स्कूलमध्ये स्कूलपासून प्रत्येक जो खेळ आहे तो खेळ त्यांच्या मुलांमध्ये ते रुजवतात. आणि त्या गोष्टी ज्या आहेत की ते मुलं लहानपणापासूनच प्रत्येक गेममध्ये, म्हणजे तो कोणताही स्पोर्ट्स असो, स्विमिंग असो, पॉवर लिफ्टिंग असो, वेटलिफ्टिंग असो, म्हणजे आपलं रनिंग असो, जे काही असेल तर हे त्यांना लहानपणापासूनच ते शिकवल्या जाते. म्हणून तिथले मुलं जे आहेत प्रत्येक क्रीडा जे क्षेत्र आहे तर त्यामध्ये भारतापेक्षा जास्त मेडल म्हणजे प्राप्त करत असतात.
या ठिकाणी भारतापेक्षाही मेडल ते प्राप्त करत आहेत. मात्र आपण जर पाहिलं तर खूप मोठी शोकांतिका आहे, कारण की सौ खर्चातून म्हणजे आतापर्यंत आपण पाहिलं असेल की अनेक वर्तमानपत्रात पाहिलं असेल तर की बऱ्याचशा एखादी पथक जे जात असतात किंवा विद्यापीठ असेल, अशा अनेक पथकं जे किंवा बँकेचे पथक असेल, हे वेगवेगळ्या ठिकाणी जात असतात, त्यावेळेस त्याचा सौ खर्च जो असतो त्यांचा त्या ठिकाणी ते ऑफिस उचलतं. मात्र छत्रपती संभाजीनगरमध्ये जर आपण पाहिलं तर Ravindra Salve स्वतः सौ खर्चातून त्यांनी हा सगळा खर्च करून एक देशसेवा त्या ठिकाणी घडवण्यात आलेली आहे. मात्र दुसरी ते एक खूप मोठी कामगिरी त्यांची एवढी असताना सुद्धा मराठवाड्यातील नेते असतील, लोकप्रतिनिधी असेल किंवा Maharashtra तील असतील, त्यांना विसर पडल्याचं सध्या त्यांच्या दिसून आलं आहे. मात्र देशाचे पंतप्रधान असतील, देशाचे गृहमंत्री असतील यांनी त्याच्या शब्दातून कौतुक केलंय, मात्र Maharashtra आणि मराठवाड्यातील लोकप्रतिनिधीला विसरले कसे, असा देखील हा एक याचा प्रश्नच पडलेला आहे. कारण की एवढी मोठी कामगिरी सुद्धा करून सुद्धा कोणताही सत्कार नाही, कुठे त्याची स्वच्छता नाही, हे देखील एक खूप मोठी शोकांतिका आहे. आणि या नेमकं या शोकांतिका आता या बातमी तरी नंतर तरी हे लोकप्रतिनिधींना हे पडेल का किंवा त्यांना कळेल का, हे देखील तेवढं पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, न्यूज स्टेट महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर.